नमस्कार, मी पल्लवी एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उपवासाचे बटाट्याचे पापड कसे करायचे ते पाहूया. हे पापड अतिशय खायला खमंग लागतात, चविष्ट आणि करायला सोपे आहेत. हे पापड करण्यासाठी मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे आधी आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, त्याच्यावरची सगळी माती काढून टाकायची, कुकरमध्ये घालायचे आहेत आणि एक ग्लास पाणी घालून उकडून घ्यायचे आहेत. पाच शिट्ट्या करून आपल्याला हे बटाटे व्यवस्थित असे उकडवून घ्यायचे आहेत. बटाटे एकीकडे उकडतायत तोपर्यंत एक किलो बटाट्यासाठी पाव किलो साबुदाणा लागणार आहे. साबुदाणा आपल्याला हलकासा इथे भाजून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथे आपल्याला हा साबुदाणा भाजण्यासाठी साधारण एक दहा ते पंधरा मिनिट लागतात. पंधरा मिनिटांमध्ये मंद आचेवरती हा साबुदाणा फुलेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता की साबुदाण्याचा हलकासा रंग बदलला गेलेला आहे आणि साबुदाणा चांगला फुलला गेलेला आहे. आता गॅस बंद करूया. साबुदाणा पूर्णपणे थंड होऊ देऊयात आणि यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा साबुदाणा काढायचा आणि छान फाईन पावडर करून घ्यायचा आहे, बारीक दळून घ्यायचा आहे. घरच्या घरी मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगला दळला जातो. आता बारीक चाळणीने आपण चाळून घेऊया, म्हणजे जे काही जाड कण राहिलेले असतील साबुदाण्याचे ते सगळे निघून जातील. त्यानंतर बटाटे थंड झाले, साल काढून घ्यायचा आहे आणि किसणीने आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने बटाटा सगळा मी इथे किसून घेतलेला आहे. बटाटा किसून घेणं खूप महत्त्वाचं आहे. यानंतर यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. यामध्येच आपल्याला लाल तिखटसुद्धा घालायचं आहे. लाल तिखटाच्या ऐवजी आपण हिरवी मिरचीसुद्धा बारीक करून वाटून घालू शकतो. तर हे बघा, तिखट मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये आपण जे साबुदाण्याचं पीठ करून ठेवलेलं आहे ते थोडं थोडं करून घालायचं आहे आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मिठामुळे बटाट्याला पाणी सुटतं, त्या पाण्यामध्येच हे पीठ व्यवस्थित मळलं जातं. एक्स्ट्रा पाणी घालायची गरज लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण थोडं थोडं करून पीठ घालून या पिठाचा असा गोळा मळून घेतलेला आहे. या पिठाला आपल्याला तेल किंवा तूप लावायचं नाहीये, नाहीतर बटाट्याचे हे पापड वाळल्यानंतर त्याला तेलाचा किंवा तुपाचा वास लागू शकतो. आता एक डबा घ्यायचा आहे, त्या डब्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं आणि या पिठाला पुन्हा एकदा एक चांगली वाफ काढायची आहे.
हा पिठाचा डबा जर तुमचा कुकरमध्ये बसत असेल तर कुकरमध्ये सुद्धा तुम्ही चार शिट्ट्या करून घेऊ शकता. मी इथे हे पीठ एका घमेल्यामध्ये पाणी घातलं आणि त्यामध्ये हे पीठ वाफवून घेणार आहे. पंधरा मिनिट आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, यावरती आता आपल्याला एक झाकणी ठेवायची आहे की ज्याच्यामुळे या पाण्याची वाफ बाहेर जाणार नाही. झाकण व्यवस्थित बसलेलं नाहीये म्हणून मी दुसरं झाकण ठेवतीये की ज्यामुळे याची वाफ आतमध्येच राहील आणि या पिठाला व्यवस्थित अशी वाफ बसेल. तर हे बघा, अशा पद्धतीने पंधरा मिनिटांनंतर हे पीठ वाफ पंधरा मिनिट झालेले आहेत. पीठ चांगलं वाफवलं गेलेलं आहे. आता या पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि हे पिठाचे गोळे आपल्याला असे आता पुरी प्रेसवरती ठेवायचे आहेत. हे बघा, इथे मी पॉलिथिनचं शीट घेतलेलं आहे. खालून एक आणि वरून असं एक पॉलिथिन शीट ठेवायचं आणि पुरी प्रेसवरती प्रेस करून असे आपल्याला हे पापड करून घ्यायचे आहे. किंवा याच्याऐवजी तुम्हाला जर लाटण्याने लाटायचे असतील तर लाटूनसुद्धा घेऊ शकता. पण या पद्धतीने केलेले हे पापड पटपट होतात आणि खूप छान एकसारखे गोल होतात. लाटण्याचं टेन्शन राहत नाही. आणि यानंतर हे बघा, अशा पद्धतीने एका प्लॅस्टिकच्या मोठ्या शीटवरती हे पापड असे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. याच्याऐवजी तुमच्याकडे एखादी गव्हाचं पोतं असेल तर त्या पोत्यावरती सुद्धा तुम्ही हे पापड करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण हे पापड करून घेतलेले आहे. पीठ आपण दुसऱ्यांदा वाफवून घेतल्यामुळे या पापडाला अजिबातही चिरा पडत नाहीत. तर हे बघा, अशा पद्धतीने दोन दिवस मी उन्हात हे पापड चांगले सुकवून घेतलेले आहेत. ज्या दिवशी पापड केले त्या दिवशी घरातच हे फॅन खाली सुकवले आणि त्यानंतर उन्हात ठेवले. आणि त्यानंतर हे बघा, इतके छान हे तेलामध्ये फुलले जातात, अगदी हलके होतात, खुसखुशीत होतात. तर अशा पद्धतीचे हे उपवासाचे बटाट्याचे पापड खूप मस्त चवीला टेस्टी लागतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हे पापड तळल्यानंतर एकदम हलके होतात, खुसखुशीत होतात. हा पापड मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तर अशा पद्धतीने आपला हा पापड एकदम मस्त खुसखुशीत असा झालेला आहे.